श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग चौथा. चिंतन. इंद्रिय आणि विषय यांची व्याप्ती इतकी मोठी आहे की ह्या संबंधी खोल विचार केला तर साधकाला संसारच करता येणार नाही. म्हणून हे वाईट ते वाईट, हे ग्राह्य ते अग्राह्य, तो विषय नको, हा विषय नको, असं आवडीनिवडीचं अट्टाहासाचं धोरण अवलंबू नका. अखंड सोहम करीत, अखंड सद्गुरू स्मरण करीत आणि ईशचिंतन करीत सर्व प्राप्त सांसारिक कर्म करीत रहा. असं दीर्घकाळ काही वर्ष निष्ठेनं, भावानं आणि भक्तीनं सोहम नामस्मरण केलं की सद्गुरू कृपा करतील आणि हळूहळू तुमची व्यक्तिगत बांधणीच अशी करून घेतील की तरी विषया तुही काही आपणपे वाचुनी नाही, मग विषय कवण काई बाधितील कवणा. ह्या प्रकारची अनुभूती तुमची तुम्हालाच येईल. सोहमचे अग्निहोत्र स्वीकारा. जे यजनशील अहर्निशी, जिही अविद्या हविली मनेसी, गुरुवाक्य हुताशी हवन केले. ज्ञानेश्वरीतील ही ओवी तर वर पाहिलं तर सोहम बोधदर्शक अशी वाटत नाही, पण सांप्रदायिकदृष्ट्या ह्या ओवीत सोहम साधनाच सांगितली. सद्गुरू माऊली स्वरूपानंदकृत अभंग ज्ञानेश्वरीतील ओवी आत्ताच जी ज्ञानेश्वरीतली ओवी आपण ऐकली त्याला साजेशी अशीच आहे. रात्रंदिन यज्ञ कर्मी जे निमग्न, सोहम हंस हा खूण गुरुवाक्य. त्याची हुताशनी मनासह ज्यांनी आहुती देओनी अविद्येची. योगरूप अग्नी होत्र स्वीकारिले, याज्ञिकते भले धनंजया. सद्गुरूंकडून सोहम हंसहा ही नाथसंप्रदायी खूण समजावून घेऊन जीव आपल्या मूळ रूपात विलीन करून सच्चिदानंद रूपच होण्याची उपासना ज्या साधकांनी आरंभिली आहे आणि ही उपासना हेच एखादं यज्ञकर्म आहे असं समजून रात्रंदिन आपल्या मनासह अविद्येची आहुती जे साधक ह्या उपासना यज्ञकुंडात टाकीत आहेत ते साधक हे अर्जुना फार मोठे भाग्यवान आहेत असं समज.
म्हणून सोहम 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 असं सारखं करीत हा सोहमचा मानसयज्ञ, हे सोहमचं अग्निहोत्र तुम्ही स्वीकारा. ह्या यज्ञाला काळ, वेळ, मुहूर्त, सोवळं ओवळं कशाचंही बंधन नाही. अखंड सोहम करा. संसारातील सर्व प्रकारच्या वातावरणात हा अखंड असा सोहमचा मानसयज्ञ, मानसपूजा सर्व काळ करण्याचा प्रयत्न करा. ज्या ज्या क्रिया कर्म तुम्ही कराल मग त्या त्या क्रिया वा कर्म शुभ असोत वा अशुभ असोत, सोहम स्मरणात निजांतर चोखाळीत ईश्वराचं स्मरण करीत ईश्वराच्याच चरणी मानसाद्वारे ठेवण्याचा प्रयत्न करा. पोस्टमन जसा पोस्टाचा शिक्का मारलेलंच पत्र तुमच्या पत्राच्या पेटीत दाराच्या उंबरठ्यात टाकतो, तद्वत भक्तियुक्त अंतःकरणानं सोहमचा शिक्का मारून सर्व प्रकारची कर्म त्या ईश्वराच्या चरणी ठेवण्याचा प्रयत्न करा. हीच साधना, हेच नामस्मरण. ज्ञानेश्वरीतील इतर सोहमबोध. ज्ञानेश्वरीतील ज्या ओव्या वरवर पाहिल्या असत्या सोहमच्या दिसत नाहीत, पण ज्यात सांप्रदायिकदृष्ट्या सोहम साधना प्रकारच अभिप्रेत आहे, अशा इतर काही ओव्या आता मी देत आहे. त्या ओव्या सोहम साधनाभ्यास करणाऱ्या साधकाला कशा मार्गदर्शक ठरतील हे समजावं म्हणून सद्गुरू माऊली स्वरूपानंद यांच्या अभंग ज्ञानेश्वरीतील अभंग खाली उद्धृत केले आहेत. सर्व जपयज्ञामधील श्रेष्ठ सोहम जप तो मीच. अशेषाही वाचा आतू नडनाच सत्याचा, ते अक्षर एक मी वैकुंठीचा वेल्हाळू म्हणे. समस्ताही यज्ञाचा पैकी जपयज्ञू तो मी ये लोकी, जो कर्मत्यागे प्रणवादिकी निफजविजे. आता अभंग ज्ञानेश्वरीतल्या ओव्या बघू. सर्व वाणी माझी सत्याचा उत्कर्ष, नित्य निर्विशेष नांदे जेथे. तो मी एकाक्षर ओंकार निर्मळ, बोलिला वेल्हाळ वैकुंठीचा. जो का कर्मादिक साधना वाचोन, होतसे निष्पन्न इहलोकी. प्रणव स्वरूपे येई प्रत्ययास, पार्था ज्याचा त्यास अंतरीच. सर्व यज्ञा माझी तो मी सोहम जप, यज्ञ आपोआप होय जोका.
भगवंत विभूतियोग सांगताना म्हणतात, सर्व वाणीमध्ये सत्याचा उत्कर्ष असा ज्यात आहे असं जे एक अक्षर ओम ते मीच आहे. हा ओंकार कर्माधिक साधना वाचून ह्या इहलोकी नित्य सिद्ध असाच असून तो प्रणव स्वरूपात म्हणजे सोहम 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 अशा स्वरूपात सर्व प्राणीमात्रांच्या अंतरी नित्य असा होतच आहे. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी सोहम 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 असा जो हा जपयज्ञ चालू आहे तो जपयज्ञ सर्वश्रेष्ठ जपयज्ञ असून तो श्रेष्ठ सोहम जपयज्ञ तो मीच आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा या प्रकरणातला भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.